मावळ राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळके यांना लॉटरी लागली. पुणे जिल्हा नियोजन व विकास समितीवर राज्य शासनाने मावळ आमदार सुनील शेळके आणि दोनचे भाजप आमदार राहुल कुल यांची नामनिर्देशित सदस्य म्हणून नियुक्ती केली आहे. या नियुक्तीदरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाला मात्र वगळण्यात आले. पुणे जिल्ह्यात एकवीस विधानसभा मतदारसंघापैकी महायुतीचे अठरा आमदार निवडून आले आहेत. परंतु डीपीडीसीवरील या नियुक्तीमुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा प्रभाव वाढल्याचे स्पष्ट झाले आहे. जिल्हा नियोजन व विकास समितीचे अध्यक्षपद हे पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्याकडे असून त्यांच्याच नेतृत्वाखाली या समितीचे कामकाज सुरू राहणार आहे. सध्या पुणे महापालिका, पिंपरी चिंचवड महापालिका आणि पुणे जिल्हा परिषदेवर प्रशासक राज लागू आहे. या समितीत जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे सदस्य म्हणून काम पाहतात, तर जिल्हा नियोजन अधिकारी संयोजक म्हणून कार्यरत आहेत. समितीच्या अधिनियमानुसार जिल्ह्यातून निवडून आलेल्या आमदार किंवा खासदारांना नामनिर्देशित सदस्यत्व देण्यात येते. हे सदस्य दोनपेक्षा जास्त असू शकत नाही.